आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे अयोध्येमध्ये आहेत. अक्षय, आपण बघतोय की अयोध्येमधल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी अवघे काही तास उरले, सगळ्यांच्या नजरा अयोध्येकडे आहेत. आजचा दिवस हा मंगलमय आहे, कुठल्या तरी स्वप्नपूर्तीचा दिवस आहे आणि सगळ्यांना वाटतं की आज दिवाळीच आहे, दुसरी दिवाळी म्हणजे आजच आहे. काय चित्र आहे? VIP लोक यायला सुरुवात झाली आहे का?
नक्कीच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रामजन्मभूमी सोहळा जो आहे तो अवघ्या 4 ते 5 तासांवर येऊ घातलेला आहे आणि या ठिकाणचे आपण जर दृश्य बघितलं तर मी राम मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ आहे.
हम्म
मात्र पोलिसांनी या ठिकाणी कुठल्याही माध्यम प्रतिनिधींना थांबण्यास परवानगी दिली नसल्यामुळे थोडंसं लांब येऊन आम्हाला साम टीव्हीच्या प्रेक्षकांना जेवढं जास्तीत जास्त या ठिकाणचे चित्र देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मात्र सध्याची परिस्थिती जर बघितली तर VIP जे यायला या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. सगळ्यांना खरं तर 10च्या आतमध्येच आतमध्ये या मंदिरात परिसरात जाण्याची खरं तर परवानगी आहे.
हम्म
जे लिमिट आहे ते घालून देण्यात आल्यामुळे सकाळी 7 वाजल्यापासूनच आता हे जे सगळे VIP आहेत, ज्याच्यामध्ये साधू असतील, संत असतील, विविध देशातील जे काही प्रमुख पाहुणे असतील, ज्यांच्याबरोबर काही नातेवाईक त्यांचे आले असतील, ज्यांच्याकडे पास असेल, याच लोकांना फक्त या ठिकाणाहून आत पाठवण्यात येतंय.
हम्म
दुसऱ्या बाजूला दुसरं जे गेट आहे त्या ठिकाणी जे उद्योजक आहेत, बडे उद्योजक, ज्याच्यात अंबानी कुटुंबीय असेल, अदानी कुटुंबीय असेल किंवा अमिताभ बच्चन, रजनीकांत सारखे जे प्रतिष्ठित सिने अभिनेत्री किंवा सिने अभिनेते आहेत त्यांना परमिशन दिली जाते.
हम्म हम्म
या सगळ्या प्रमुख पाहुण्यांना 10 वाजेपर्यंतच आत सोडण्यात येईल, त्याच्यानंतर सोडण्यात येणार नाही. आणि मुख्य सोहळा जो आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा 11 वाजता UP मध्ये येतील, अयोध्येच्या हेलिपॅडवर त्यांचं स्वागत करण्यात येईल आणि त्यानंतर मोदी जे आहेत ते थेट रामजन्मभूमी सोहळ्याच्या तीर्थक्षेत्रावर पोहोचतील आणि 11 वाजून 20 मिनिटांनंतर जो अभिजित मुहूर्त काढलेला आहे त्या वेळेला बरोबर प्राणप्रतिष्ठा सुरू होईल आणि त्याच्या पूर्वीचे जे धार्मिक विधी आहेत ते आता काही वेळातच राम मंदिरात जे काही धार्मिक विधी आहेत त्याला सुरुवात होईल. पण एकंदरीत सगळा माहोल आत्ताचा जर बघितला तर अतिशय कडेकोट सुरक्षा पोलिसांची या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. मात्र दुसरीकडे भक्तांमध्ये या ठिकाणी जे भक्त सारखे येत आहेत जात आहेत त्यांच्या मुखी श्रीरामाचा जयघोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. काही वेळातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विमान जे आहे ते अयोध्येत येईल.
हम्म
हेलिकॉप्टरनी अयोध्येच्या हेलिपॅडवर मोदींचा हेलिकॉप्टर लँड होईल आणि त्यानंतर जो मुख्य सोहळा आहे त्याला सुरुवात होणार आहे. गिरीश.
निश्चितच 11च्या दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी येतील आणि आता अनुष्ठान झाल्यानंतर अभिषेक होईल.